हाय सगळ्यांना. बघा, आता माझे कामं पण झाले सर्व. मला जायचं आहे लवकर दुकानात. साई पण यायचं आहे कॉलेजमधून. आरची पण कोणी चालले नाही आज. माझे लवकर कामं झाले आणि मी चालले आता दुकानात. बोलवलं पण आहे लवकर मला, ये म्हणून. बघा, आता लॉक करते घराला. चला, तुम्ही पण दुकानात गेल्यावर भेटू. काही दुकानातला शूट घेतला नाही दुकानात गेली तर. आणि आता आली घरी. तर घरी आली तर आरची म्हणते माझं डोकं दुखत आहे. आरचीचं डोकं दुखत आहे खूप. झोपली आहे आरची. तर आता आरचीला गोळी आणून देते डोक्याची. आता आली जस्ट, हातपाय वगैरे धुतले, बसली आहे. आता आरचीला आणून देते गोळी. चला, मी गोळी आणायला जाते. बघा, मी आता काकडीचे पराठे करत आहे. हे बघा, हे झाले आहे आणि तव्यावर आहे. कसे करते तर मी दाखवते. हा उद्या तव्यावर, मग दुसरा दाखवते. बघा, आता झाला. आता दुसरा मी टाकते. असे काही करते मी पराठे. हे बघा कसे आहे. टाकून घेते. आता हे फैलवून घेतले. आता याला शिजू देऊ, नंतर पलटवते. असं. बघा, हा पराठा झालेला आहे. कसे करते मी, तुम्ही कसे करता नक्कीच कमेंट करून सांगा. मी काकडी किसून घेते आणि दोन कांदे टाकते बारीक चिरून, आणखी टमाटर, दोन टमाटर आपल्या मिश्रणनुसार दोन टमाटर, एक निंबूचा ज्यूस आणि कोथिंबीर, मिरची आणि मीठ आणि हळद, स्वादनुसार मीठ. आणि असे मी पराठे करते. कसे वाटते तुम्हाला सांगा. बघा, आता माझे काकडीचे पराठे पण झाले आणि आरची झोपलीच आहे.
बघा, हे माझे काकडीचे पराठे बनवले आहेत. आरची झोपलीच आहे. आरचीची तब्येत नाही आहे बरी. आरचीचे लोक, आरची जेवण करून घे ना ग. आरची पराठा खाऊन घे ना. चला मग, साहिलला सांगितलं मी गोळी आणायला. साहिल आल्यानंतर गोळी आणे.
चला, आम्ही आता जेवण करतो. चल ना साहिल, ये ना जेवण करायला. चल ये बरं. चल. आणि आर्चीचं डोकं पण दुखत आहे. चल, आता आर्चीचं डोकं पण दुखते. आर्ची गोळी नाही खात म्हणते डोक्याची ना काही नाही. बसलं म्हणते आर्ची डोकं. चल, आम्ही आता जेवण करून घेते. आणि साहिल, चल ना बाळा, ये ना का आर्ची. नुसता गेम खेळते रे, नुसता गेम खेळते मोबाईलमध्ये. चला, बाय, गुड नाईट.